नमस्कार, सर्वांचे Arham Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पूजा विधीमधले पंचामृत स्नान, गंध, अक्षता समर्पण, पुष्पार्पण आणि धूपन या विधींची माहिती पाहिली. आज पाहूया दीपदर्शन, नैवेद्य आणि आरती या विधींचे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने असणारे महत्त्व. धूपनानंतर देवाला दीप दाखवला जातो. पितळी, तांब्याचा, चांदीचा, पिठापासून बनवलेला, मातीचा असे अनेक प्रकारचे दीपक पूजाविधीमध्ये वापरले जातात. दिवा हे ज्ञान आणि प्रकाशाचे प्रतीक. तसेच दिवा सकारात्मकता निर्माण करतो, दारिद्र्य आणि अज्ञान दूर करतो. शुद्ध तुपाचा किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या तेलांचा दिवा लावल्यास तो मंदपणे तेवत राहतो आणि त्यामुळे आपल्या मनाला एक शांतपणा, प्रसन्नपणा प्रदान करतो. सर्व धर्मीय देवापुढे आवर्जून दिवा लावतात. चर्चमध्ये देखील मेणबत्ती असते, पण मेणबत्तीपेक्षा चांदीच्या किंवा तांब्याच्या निरंजनामध्ये लावलेला शुद्ध तुपाचा दिवा आरोग्याच्या दृष्टीनेही अधिक उपयुक्त आहे. दिवा इतका महत्त्वपूर्ण आहे कारण अग्नी हा मानवाचा आधार आहे. जसे आपण देवाला लावलेल्या दिव्याचे रक्षण करतो, तसेच आपल्या कायाग्नीचे म्हणजेच पचनशक्तीचे रक्षण करणे हे आरोग्यासाठी अत्यावश्यक आहे. आयुर्वेदाच्या चिकित्सेचा आणि स्वास्थ्य संकल्पनेचा मूळ आधारच अग्नी आहे. सतत आणि काटेकोरपणे अग्नीचे रक्षण करणे हे आपले कर्तव्यच आहे. हे दिव्याकडे पाहून सतत आपल्याला स्मरावे अशी त्यामागची योजना. यानंतर देवाला आपण नैवेद्य दाखवतो. नैवेद्याचेही अनेक प्रकार असतात. मोदक हा बाप्पाला आवडणारा प्रसाद किती आरोग्यदायी आहे हे यापूर्वी आपण याच चॅनलवर पाहिले आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक पाहू शकता. शिवाय प्रत्येक देवाला आपण नारळ अर्पण करतो. त्याचे कारण काय हेही नारळी पौर्णिमेच्या व्हिडिओत आलेलेच आहे. गणपतीच्या दिवसात बनणारे पंचखाद्याचे किंवा खिरापतीचे अनेक प्रकार सध्या आपण या चॅनलवर पाहत आहोत. कुठलाही विकतचा पदार्थ नैवेद्य म्हणून ठेवण्यापेक्षा घरातील काही साधे, सोपे, ताजे पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करावे, कारण हाच नैवेद्य नंतर घरातील सर्वजण प्रसाद म्हणून सेवन करतात. प्रसाद हा केवळ चवीसाठी नसून आपल्या आरोग्यासाठी आणि प्रसन्नतेसाठी असतो. घरी बनवलेल्या प्रसादात आपली श्रद्धा देखील समाविष्ट असते, त्यामुळे घरी बनवलेला प्रसाद कधीही उत्तम. प्रसादानंतर आपण काय करतो? शेवटी करतो आरती. या आरतीमध्ये कापूर आणि अक्षता यांच्यावर थेंबभर तूप टाकून आरती प्रज्वलित केली जाते. कापूर मुख्यतः दोन प्रकारांचा असतो, एक झाडापासून बनलेला आणि दुसरा कृत्रिम रीतीने रासायनिक प्रक्रिया करून बनवलेला. नैसर्गिक कापूर म्हणजे भीमसेनी कापूर. हा कृत्रिम कापराच्या तुलनेत अधिक गुणदायी असतो. आयुर्वेदानुसार कापूर कटू, तिक्त, मधुर आणि तीक्ष्ण गुणांचा असतो. कापराचे अनेक औषधी उपयोग आहेत. आयुर्वेदातील काही औषधांमध्येही कापूर वापरला जातो. शिवाय बाह्य उपचारांमध्ये म्हणजे तेल, मलम, लेपन यामध्येही कापूर असतो. पण आरतीमध्ये आपण कापूर प्रज्वलित करतो, त्यामुळे वातावरणाची शुद्धी होते. जंतुनाशक असल्यामुळे सर्दी, खोकला इत्यादी विकारांचा नाश होतो, मन प्रसन्न होते. ही आरती आपण घरात सर्वत्र फिरवतो, त्याचाही उद्देश घरातील वातावरण सुरक्षित, सुगंधी आणि प्रसन्न करणे हाच आहे. अशा प्रकारे पूजेमधला गर्भित अर्थ समजून घेऊन योग्य प्रकारे पूजा, आरती असे विधी केल्याने शरीर आणि मनाचे आरोग्य संवर्धित होण्यास नक्कीच मदत होते. आशा आहे की पूजा विधीचा हा व्हिडिओ आपल्या सर्वांना उपयुक्त वाटला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर हे चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभम भवतु. धन्यवाद.